नमस्कार मित्रांनो, मी मानव हेमराज पाटील, इयत्ता 5वी, शाळा खोकरपाट, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. मी ओटा हा विषयावर निबंध लिहिलेला आहे, तो मी वाचून दाखवत आहे. आमच्या शाळेत ओटा आहे, तो खूप सुंदर आहे. त्याच्या आजूबाजूला रेती आहे, त्याच्या बाजूला झाड पण आहे आणि ते निंबाचे आहे. तो माझ्या वडिलांनी बांधला आहे. तो खूप उंच आहे, त्याच्यामध्ये झाड पण आहे. ते निंबाचे आहे. तो पांढऱ्या रंगाचा आहे. त्याच्यावरती सरांनी ABCD लिहिलेली आहे. त्याच्यावरती आम्ही खेळतो. त्याला एका बाजूने दोन शिड्या आहेत आणि त्याला दुसऱ्या बाजूने पण दोन शिड्या आहेत. त्याच्यावर आम्ही डान्स करतो, नाटक सादर करतो व त्याच्यावरती आम्ही जयंती पण साजरी करतो. तो शाळेच्या समोर आहे आणि तो ऑफिस समोर पण आहे. आमच्या ओट्यावर आम्ही जेवतो पण, त्याच्यावर आम्ही चकऱ्या पण काढतो. त्याच्यावर आमच्या सरांनी स्पेलिंग लिहिलेला आहे. तो अर्धा गोल आहे आणि अर्धा आयत आहे. आम्ही त्यांच्यावर अभ्यासही करतो, आम्ही त्यांच्यावर परिपाठही करतो आणि त्याच्या फरशा चौकोनी आहे. हे ओटा सिमेंटचा आहे. आमच्या ओटाजवळ भेंडीचे झाड आहे. हे आमच्या ओट्याच्या बाजूला स्वयंपाकाचे आहे. ओट्याच्या दुसऱ्या बाजूला झाड आहे. ओट्याच्या समोर फुलांचा बगीचा आहे आणि ओट्याच्या मागे वर्ग आहे. आमच्या ओट्याला छोटे छोटे झाड आहे. आमच्या शाळेत तीन ओटे आहेत. ओट्यावर आपण चालतो, ओट्यावर आपण वस्तू ठेवतो. आमच्या ओट्यावर दोन जागेवर शिड्या आहेत. आमच्या ओट्यावर जेव्हा कचरा पडतो तेव्हा आम्ही ओटा झाडतो. आमच्या ओट्यावर कलराने वाक्य लिहिलेले आहेत. आमच्या सरांना आम्हाला त्या ओट्यावर माहिती सांगतात. धन्यवाद.